Hey Hardik, your team is here.
Let's party. Hyundai Exter. Think outside, think Exter.
व्याजासह मुदलाची रक्कम देऊनही पुन्हा पैशासाठी तगादा लावत आणि जीवे मारण्यासह खोट्या केसेस दाखल करून रस्त्यावर आणण्याची धमकी दिल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलिसात दोन खाजगी सावकर महिलावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सुनीता नेमिनाथ भबिरे आणि ज्योत्स्ना विनोद पाटील, दोघी राहणार 3 बत्ती 4 रस्ता अशी दोघींची नावे आहेत. या प्रकरणी उपनिबंधक सहकारी संस्था हातकणंगलेचे मुख्य लिपिक फिरोज दस्तगीर जमादार, वय 53, राहणार कोल्हापूर यांनी फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, शिरोळ तालुक्यातील दानोळे येथील संजय कुमार रायगोंडा सांगले यांनी मुलीच्या लग्न कार्यासाठी सुनीता बबिरे व ज्योत्स्ना पाटील यांच्याकडून 2,30,000 रुपये 4% व्याजाने घेतले होते. त्यापुढे सांगले यांनी वेळोवेळी व्याज व मुद्दलपोटी 3,50,000 रुपये त्यांच्या बँक खात्यावर पाठवले होते. त्यानंतरही 3.5 लाख रुपये बाकी असल्याच्या कारणावरून भबिरे व पाटील या दोघीजणी सांगले यांच्याकडे तगादा लावत होत्या. त्या त्रासाला कंटाळून सांगले यांनी परत सगळे व्याज दिले. त्यानंतरही दोघींचा तगादा सुरूच होता. तसेच 6 महिन्यापासून तुला जिवंत सोडत नाही, खोट्या केसेस दाखल करून तुझं आयुष्य उद्ध्वस्त करतो, तुला रस्त्यावर आणतो अशा धमक्या देत आहेत. या त्रासाला कंटाळून सांगले यांनी सहाय्यक निबंधक सहकारी संस्था शिरोळ यांच्याकडे तक्रार दिली होती. त्याची दखल घेत सहाय्यक निबंधक सहकारी संस्था शिरोळ यांनी बबिरे व पाटील यांची चौकशी करत त्या खाजगी सावकारी करत असल्याबाबत अहवाल जिल्हा उपनिबंधकाकडे पाठवला. त्यानुसार जिल्हा उपनिबंधकांना बबिरे व पाटील यांच्या यांच्या घर झडतीसाठी पथकाची नियुक्ती करून तसेच आदेश पारित केले. त्यानुसार फिरोज जमादार यांच्या नेतृत्वाखालील श्रीमती PU Mali, Ganesh Tiwari, Prathamesh Harulge व उत्तम माने यांच्या पथकाने बबिरे व पाटील यांच्या घराची झडती घेतली असता पथकाला विविध व्यक्तींचे वेगवेगळ्या बँकांचे स्वाक्षरी असलेले 11 चेक, लाल रंगाची तसेच आणखीन एक नोंदवही असे साहित्य ताब्यात घेण्यात आले. या संदर्भात दोघीकडे चौकशी केली असता त्यांनी उडवाउडवीची व असमाधानकारक उत्तरे दिली. त्यामुळे या दोघींच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात खाजगी सावकारी प्रकरणी महाराष्ट्र सावकारी नियमन अधिनियमन 2014चे कलम 39 व 45 नुसार फिर्याद देण्यात आली आहे.